महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
आदिम काळापासून माणूस संघर्षमय जीवन जगत आलाय. कधी त्याला अन्नाची भ्रांत असायची तर कधी मरणाची भीती, पण तरीही त्याचा अस्तित्वाचा संघर्ष सुरूच राहिला. आजही माणूस संघर्ष करतो, कधी स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी तर कधी अपयशावर मात करत यश मिळवण्यासाठी. संकटाच्या बाउन्स बॉल्सना आपल्या बॅटच्या जोरदार फटका देणाऱ्या फलंदाजाची ही गोष्ट, सोलापुरातील ख्वाजा तांबोळी नावाच्या तरुणाची ही गोष्ट नक्कीच आजच्या तरुणांना मार्ग दाखवणारी अशीच आहे. ख्वाजाने त्याचा व्यवसाय आईच्या मदतीनं उभा केलाय. आज पाहूया सोलापूरच्या या ध्येयवेड्या तरुणाची गोष्ट. ख्वाजा तांबोळी सोलापुरातला एक तरुण म्हणजे ही एवढीच त्याची ओळख नाही, तर त्याची ओळख त्याच्या जिद्दीतून उभारलेल्या व्यवसायातून त्यानं निर्माण केली आहे. ख्वाजा बॅट तयार करण्याचं काम करतो. आयुष्यात अचानक आलेल्या एका धक्कादायक वळणावर ख्वाजाने स्वतःला सावरलं आणि यशाची फलंदाजी सुरू केली.
प्रथमतः माझं नाव ख्वाजा अजमुद्दीन तांबोळी. तसं हा व्यवसाय निवडताना मी असा काय विचार केलेला नव्हता पहिल्यांदा की मला हा व्यवसाय करायचा आहे. असंच मी माझं शिक्षण पूर्ण झालं BScमधून, केमिस्ट्रीमध्ये झालं आणि जॉबला वगैरे मी गेलो त्यावेळेस मला कळून आलं की मला केमिकलची ॲलर्जी आहे आणि मी काम करू शकत नाही. मला डॉक्टरांनी सल्ला दिला की तू काय केमिकल कंपनीत कुठेही काम करू नको.
ख्वाजाला होणाऱ्या त्रासामुळे त्याला कारखान्यात काम करता आलं नाही. साहजिकच त्याचं उत्पन्नाचं साधन थांबलं आणि तो निराशेच्या गर्तेत सापडला. पण म्हणतात ना, आई सोबत असली की जगाशी लढता येतं. ख्वाजाची आई त्याच्या सोबत ठामपणे उभी राहिली आणि मग त्याचा प्रवास सुरू झाला.
प्रथमतः कसं आहे, व्यवसाय आता काय ते चालू करायचा, आता माझ्याकडे तर काय भांडवल नाही, साहजिकच आहे. पण मला आईने जेवढी काही सेविंग जमा करून ठेवली होती तेवढी सगळी मला व्यवसाय करायला दिली होती आणि बचत गट हे ते ह्या पण ह्या माध्यमातून आणखी काही पैसे जोडण्याचा प्रयत्न करून मला बिझनेस चालू करायला पैसे दिले.
ख्वाजाने सुरुवातीला तयार बॅट विकण्याचं ठरवलं. त्यासाठी तो काश्मीरहून तयार बॅट्स मागवायचा, पण खेळाडूंना ज्यांना जशा हव्यात तशा बॅट्स मिळेना. मग शेवटी ख्वाजाने स्वतःच बॅट तयार करण्याचं प्रशिक्षण घेतलं.
ख्वाजाला गावच्या पंचायतीने देखील मदत केली आणि व्यवसायासाठी गाळा दिला. सुरुवातीला ट्रॅकसूट्स आणि पॅन्ट विकणारा ख्वाजा आता बॅट तयार करून विकू लागला.
विविध ब्रँडची मी बॅट आणून विकायला लागलो सुरुवातीला दुकानामध्ये. पण त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं, त्यांची डिमांड वाढायला लागली. तुम्ही 30 बॅट घ्या, 40 बॅट घ्या, 50 बॅट घ्या, काय असेल ते, असं डिमांड वाढायला लागली. मग माझा विचार काय होता की सगळ्या ब्रँडची बॅट आपण विकायची असा एक विचार होता. पण नंतरनं तेवढे पैशाची आपली तयारी नव्हती की सगळ्याची बॅट आणणे, विकणे. आपण काय तेवढे हे नव्हतो, स्ट्रॉंग नव्हतो फायनान्शियली. मग शेवटी मग विचार केला की ह्यांची एवढी रिकमेंडेशन आहे आपल्या पब्लिकची इकडल्या प्लेयर्स लोकांची. मग मी म्हणलं स्वतःचे स्टिकर लावायची बॅटला आणि मी रेडी माल काश्मीरवरून मागवत होतो आणि स्वतःचे स्टिकर लावत होतो त्याच्यावरती सुरुवातीला. मग त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम यायला लागले की प्लेयर्स लोकांना पाहिजे तशी बॅट भेटेना गेली, की बॅट चॉईस तर करत होते पण ही बॅट अशी आहे तशी आहे, थोडंसं याच्यामध्ये मिसबॅलन्स आहे, मला पण माहीत नाही काय माल येतो वरून, मिसबॅलन्स आहे, असं आहे तसं आहे, थोडं येत होतं. मग हे चालत राहिलं. पण मी विचारच केला फायनली की रिस्क घेतली आणि मी हे मशीन आणली आणि आपण स्वतः बॅलन्स करायचा आणि प्लेयर्सला पाहिजे तशी बॅट आपण द्यायची. प्लेयर्स आत्ता देखील इथं स्वतः उभा राहतात, जशी पाहिजे तशी बनवून घेतात आपल्याकडनं बॅट.
आज ख्वाजाची उलाढाल लाखात असली तरी त्यामागचे कष्टही तितकेच महत्वाचे आहे. आजाराशी लढत ख्वाजा आयुष्याच्या पिचवर बॅट घेऊन उभा ठाकला आणि त्यानं यशाचे चौकार षटकार मारायला सुरुवात केली. ख्वाजा हा आजच्या निराश तरुणाईसाठी आदर्श आहे.